नमस्कार, मी bhimrao kadale Patil. आपण बघताय B K P twenty four Marathi. आज आपण चर्चा करणार आहोत की धावत्या गाडीमध्ये म्हणजे चारचाकी कारमध्ये तरुणीवरती सामूहिक अत्याचार करण्यात आला आणि ही घटना आहे हरियाणामधल्या फरीदाबाद या ठिकाणची. आज मित्रांनो अशी परिस्थिती झाली की महाराष्ट्र असेल, हरियाणा असेल, पंजाब असेल, गुजरात असेल, म्हणजे देशामध्ये सगळीकडेच मुलीबाळी सुरक्षित नाहीत अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्याला जबाबदार आहे सरकार. पूर्वीच्या काळात सुद्धा अन्याय अत्याचार होत होते, परंतु ते अन्याय अत्याचार एवढे वाढलेले नव्हते. आज रोज आपल्याला अशा घटना पाहायला मिळत आहेत की अक्षरशः अनेक महिलांवरती अत्याचार केला जातोय. आता हे हरियाणाचं जे प्रकरण आहे याच्यामध्ये तर एका I T कंपनीची मॅनेजर आहे आणि अक्षरशः तिच्यावरती तीन चार लोकांनी गँग रेप केला म्हणता येईल. किती भयानक घटना आहे मित्रांनो. आणि तिला मारहाण सुद्धा करण्यात आली, मारझोड सुद्धा करण्यात आली. आता अशा नराधमांना काय म्हटलं पाहिजे आपण? अशांना फासावर लटकवलं पाहिजे. आणि महत्वाचं म्हणजे त्याच्यात झालंय असं की ही राजकारणी मंडळी सगळ्यात जास्त बलात्कारी झाली आणि ती भारतीय जनता पक्षामध्ये सर्वाधिक आहे. म्हणजे चाळीस खासदारांवरती बलात्काराचे आरोप आहेत. कसा काय ते कायदा काय करू शकते? दस्तूर खुद्द भारतीय जनता पक्षाचेच खूप नेते ह्या सगळ्या सेक्स रॅकेटमध्ये अडकलेले आहेत आणि याच्यामुळे कारवाई होत नाही असं काहीच आपल्याला दिसतंय. याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्रामध्ये अनेक वेळा अशा घटना घडल्या, महाराष्ट्राने त्याचा कठोर असा निषेध नोंदवला. बघा, कुलदीप सिंग सेंगर उत्तर प्रदेशचा रेपिस्ट आमदार, भारतीय जनता पक्षाचा. या आमदाराला जन्मठेपेची शिक्षा झाली होती, परंतु भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं आणि दिल्लीच्या दोन जजेसने पैसे घेऊन या व्यक्तीची जमानत केली आणि तो जो त्याच्यावरचा जो आरोप होता त्याच्यातून त्याला मुक्त केलं. भारतीय जनता पक्षाचा हा एकच नाही तर असे अनेक रेपिस्ट हे सध्या चव्हाट्यावरती आलेले आहेत आणि हे घाबरत नाहीत. पक्ष यांना पाठबळ देतो, पक्ष सोडवायसाठी मदत करतो, त्यामुळं अशा लोकांची ह्या अशा गोष्टी करण्याची हिंमत वाढते. अशा लोकांना जर वेळीच आणि जागीच जर ठेचलं किंवा ह्यांच्यावर कारवाई केल्या तर मात्र पुन्हा कोण अशा गोष्टी करेल असं सांगता येणार नाही. त्यातच उत्तर प्रदेशमध्ये परवा दिवशी एका मुलीला तीन मुलांनी अपहरण केलं, तिचं किडनॅपिंग केलं, पळवून घेऊन गेले, तिला अपहरण केलं आणि तिच्या आईच्या समोर जेव्हा आईनं प्रतिकार केला त्या मुलीला घेऊन जाण्यास, तेव्हा तिचा अक्षरशः खून करण्यात आला. ह्या अनेक घटना आहेत. हरियाणामधला राम रहीम म्हणून बाबा, त्याला वीस वर्षाची जन्मठेप झाली. वेळोवेळी सरकार त्याला पॅरेलवर बाहेर सोडतोय. आसाराम बापू असेल, म्हणजे हे सगळे जे राजकारणामध्ये जे साधुगिरी आली, बाबा महाराज आले सगळे, तेव्हापासून हे बलात्काराची प्रकरणं फार वाढत गेलेली आहेत. आता त्यातच घटना अशी झाली की धावत्या कारमध्ये एका चोवीस वर्षीय तरुणीवरती सामूहिक अत्याचार झाला. आता हे प्रकरण कुठं घडलं, काय घडलं, तर याच्या खोलात सुद्धा आपण गेलं पाहिजे. हरियाणाच्या फरीदाबादमध्ये सव्वीस वर्षीय तरुणीवरती सामूहिक अत्याचार झाला आणि तो धावत्या कारमध्ये झाला. तिच्यावरती अत्याचार करून मग हे सगळेजण फरार झाले. हरियाणा जिल्ह्यामध्ये म्हणजे हरियाणामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे. एकोणतीस डिसेंबरच्या रात्री हा धक्कादायक प्रकार घडला. मध्यरात्री तरुणी एका <clears throat> तरुणाला लिफ्ट, मध्यरात्री बघा, तरुणीला लिफ्ट देण्याच्या बहाण्याने दोन तरुणांनी तिला गाडीमध्ये बसवलं. त्यानंतर तिच्यावरती सामूहिक अत्याचार केला आणि अक्षरशः तिच्यावरती हल्ला सुद्धा केला, म्हणजे तिला मारहाण सुद्धा केली. जे आपण म्हणतो आता काल परवा उत्तर प्रदेशमध्ये योगी आदित्य आदित्यनाथ यांचं जे स्टेटमेंट होतं किंवा अजून जे भारतीय जनता पक्षावाले जे स्टेटमेंट करतात की रात्रीच्या बारा वाजता म्हटलं तरी एखादी महिला उत्तर प्रदेशमध्ये कुठं पण फिरू शकते, सुरक्षित आहे. तसंच हरियाणामध्ये रात्रीचे बाराला म्हणलं तरी एखादी महिला फिरू शकते, ती सुरक्षित आहे, असं जे बोललं जातं त्याची ही उदाहरण आहे ती की तिला मारहाण केली, चेहऱ्यावरती तिच्या बारा टाके पडले, तिला फेकून दिल्यामुळं गाडीतनं तिला लागलं. आता या <clears throat> मुलीवरती सामूहिक अत्याचार करण्यात आला. आता ही मुलगी एका कंपनीमध्ये इंजिनियर आहे आणि ते मॅनेजर मॅनेजर सुद्धा आहे त्या कंपनीची तिथं, आणि हिच्यावरती अशा प्रकारे अत्याचार करण्यात आला आणि रात्रीचं तिला दोन अडीच वाजता गाडीतून अक्षरशः फेकून दिलं, दोघा जणांनी लोटून दिलं.
किती भयानक गोष्ट आहे. आपण दिल्लीमधलं हत्याकांड पाहिलं असेल, अनेक ठिकाणची हत्याकांड बघितली असतील, रेपिस्ट लोक बघितली असतील. आता आपण उत्तर प्रदेशचं सुद्धा हजरत प्रकरण असेल किंवा असे अनेक प्रकरण असतील, हे वारंवार का घडतात प्रकरण? तर आपल्या देशाची असलेली कायदा सुव्यवस्था, कायदा सुव्यवस्था एवढी भ्रष्टाचारामध्ये बरबाडून गेलेली आहे की त्यामुळं आणि पोलिसांवरती राजकारणी लोकांचा असलेला दबाव, पोलिसांवरती राजकीय लोकांचा फार दबाव आहे आणि या दबावामुळे पोलिसांना सुद्धा काम करणं शक्य होत नाही. म्हणजे कुठलंही साधं सुद्धा प्रकरण असलं तरी त्याच्यामध्ये पोलीस पोलिसांच्या प्रकरणा म्हणजे ह्या प्रकरणामध्ये राजकीय लोक हस्तक्षेप करतात. आणि छोट्यातला छोटा गुन्हेगार असेल, मोठ्यातला मोठा गुन्हेगार असेल, त्या सगळ्या गुन्ह्यांमध्ये राजकीय लोक हे हस्तक्षेप करत असतात आणि याच्यामुळं पोलिसांना न इलाजावं असतं त्या नेत्याचं काम करावं लागतं. नाहीतर शेवटी नोकरी करायची, जर आपण जर त्या नेत्याबरोबर आडवं तिडवं वागलो, त्याला जर आपल्यामुळं त्याचं जर नाही ऐकलं तर आपल्यावरती तो कारवाई करेल, या भीतीपोटी हे सरकारी अधिकारी सुद्धा या अशा राजकारणी लोकांना मदत करत असतात. आता हे सगळीकडे सुरू झालेलं आहे मदत करणं. आज अशा एका पीडितेवरती अन्याय अत्याचार झाला. अशा अनेक पीडिती आहेत की त्यांचे प्रकरण सुद्धा बाहेर येत नाही, गप बसतात. मग ते राजकारणी लोकांकडून होणारा अत्याचार असो किंवा नोकरीमध्ये वरिष्ठाकडून होणारा अत्याचार असो, म्हणजे नोकरी खाजगी नोकरी असू द्या, सरकारी नोकरी असू द्या, वरिष्ठांकडून नेहमीच अशा पद्धतीनं अन्याय अत्याचार होतो. वरिष्ठाचं वरिष्ठ नेहमीच ऑफिसमधल्या अनेक महिलांचं शोषण करत असतो. ह्या अनेक घटना आपण वारंवार पाहिलेल्या आहेत, परंतु ह्या घटना घडण्याचं कारण सुद्धा तितकंच सत्य आहे की पोलीस प्रशासनावरती असलेला दबाव आणि पोलीस प्रशासनात वाढलेला भ्रष्टाचार, या वाढलेल्या भ्रष्टाचारामुळं ह्या अशा सगळ्या गोष्टी घडायला लागलेल्या आहेत. तर या हरियाणातल्या महिलेला देखील वेळीच तिला न्याय मिळाला पाहिजे आणि जे कोणी हे सगळी लोक आहेत ते वेळीच ह्यांना अटक सुद्धा केली पाहिजे आणि फासावरती अशी लोक लटकवली पाहिजे, तरच कुठंतरी ह्या घटनांना आळा बसेल, अन्यथा हे असं सुरू राहील. तर आज एवढंच. माझा.